नमस्कार मित्रांनो, SHEGAON LIVE चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वकाना गावातील एक अतिशय दुःखद आणि धक्कादायक घटना. मध्यरात्री लागलेल्या भीषण आगीने एका शेतकऱ्याचा संसार अक्षरशः भस्मसात केला आहे. संग्रामपूर तालुक्यातील वकाना येथील मोहन रामदास उगले यांच्या घराच्या एका रूमला नऊ डिसेंबरच्या मध्यरात्री अचानक आग भडकली. या आगीत घरात ठेवलेले सोयाबीन, रोख रक्कम चाळीस हजार रुपये तसेच इतर महत्त्वाचे शेती साहित्य क्षणार्धात जळून खाक झाले. आगीची तीव्रता इतकी प्रचंड होती की घरातील सर्व साहित्य वाचवण्याची संधीही मिळाली नाही. शेतकरी उगले यांच्यासाठी हे सर्व काही फक्त साहित्य नव्हते, तर त्यांचे भविष्य आणि त्यांची बचत, त्यांच्या स्वप्नाचे घर हे सर्व एका क्षणात संपुष्टात आले. आगीचे नेमकं कारण अजून स्पष्ट झालेले नाही. स्थानिक पातळीवर विविध चर्चा सुरू असल्या तरी अधिकृत माहिती अद्याप उपलब्ध नाही. या भीषण आगीत शेतकऱ्यांचे संपूर्ण कुटुंब अक्षरशः उघड्यावर आले आहे. परिसरातील सर्व लोकांनी या दुःखद घटनेवर तीव्र हळहळ व्यक्त केली आहे. स्थानिक नागरिक आणि ग्रामस्थ प्रशासनाला आवाहन करत आहे की पीडित कुटुंबाला त्वरित आर्थिक मदत द्यावी, जेणेकरून ते पुन्हा उभे राहील. जर तुम्ही या कुटुंबासाठी संवेदनशील असाल तर हा एक व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पीडित कुटुंबाच्या मदतीचा आवाज प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे.
नमस्कार काल रात्री माझी मुलगी आणि मी दोघं बापलेकं घरात होतो. अं, मागच्या त्या पहिल्या रूममध्ये आम्ही मुलगी अभ्यास करत होती. अं, बारा वाजता मुलगी आबाकडे आजीकडे झोपायला गेली. अं, नंतर मला जाग आली एक वाजता. एक वाजताच्या सुमारात या त्या धुरानं उठलो तर पाहिलं तर सगळं आगी आग लागलेली होती. त्यामध्ये पंधरा क्विंटल सोयाबीन जळलं, तर एक तिळाची पुतळी जळली, कॅश होती. कालच पोरानं बँकेतून पन्नास हजार काढले होते, तर त्याच्या आईले दवाखान्यात घेऊन गेला, दहा हजार नेलते, चाळीस एक हजार रुपये घरात जळले. असं जवळपास म्हणजे कपडे नाही, सगळं सगळं जळून खाक झालं. तर आग कशामुळे लागली हे काही कारण समजलं नाही. घरी काही कोण नव्हतं, काही स्वयंपाक नाही केला, काही आरती बत्ती नाही केली, दिवाबत्ती अगरबत्ती घरात लावली नाही, तरीही आग लागली. हे सगळं हे कपाट, फ्रीज सगळं सगळं जळून खाक झालं. अं, ते या कपाटामध्ये पोराचे अं, मुलगा बी एस सी ॲग्रीला आहे, मुलगी अकरावीला आहे, यांचे सगळे डॉक्युमेंट जळले, अं, कपडे, कॅश सगळं जळून खाक झालं. तर शासनाला अशी माझी नम्र विनंती आहे की त्यानं तातडीनं जरासं क- मदतीचं हे करावं, बस एवढंच मागणं आहे.